नमस्कार, मी सुरेश शिंदे. सार्वजनिक गणेशोत्सव 2024 स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न. श्री राजा धर्मवीर संभाजी प्रतिष्ठान व धर्मवीर संभाजी नागरी पतसंस्था तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव स्पर्धा 2024चे बक्षीस वितरण नुकतेच रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी लायन्स क्लब तळेगाव दाभाडे या ठिकाणी संपन्न झाले. तळेगाव दाभाडे शहरातील विविध गणेशोत्सव मंडळांना बक्षिसे तसेच पुरस्कार देऊन यावेळी सन्मानित करण्यात आले. बक्षीस स्वीकारण्याकरता गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून सौ अबोलीताई मयूर ढोरे, संस्थापिका, मोरया प्रतिष्ठान या उपस्थित होत्या. तसेच प्रमुख वक्ते श्री अविनाश शांताराम बेगडे, पुणे विभाग कार्यवाह, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी स्त्री संरक्षण, हिंदू धर्म, संस्कृती, संस्कार, नागरी शिष्टाचार या विषयावर मार्गदर्शन केले. व्यासपीठावर प्रतिष्ठान व पतसंस्थेचे संस्थापक माननीय खंडूजी टकले उपस्थित होते. पतसंस्थेचे अध्यक्ष श्री विनोद टकले, प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री अमर खळदे यांनी आपले मनोगत त्यावेळेस व्यक्त केले. प्रतिष्ठानचे सदस्य श्री महादेव खरटमल यांनी उपस्थितांचे स्वागत केले. प्रास्ताविक पतसंस्थेचे सचिव श्री संजय शिंदे यांनी केले. तसेच पतसंस्थेचे माजी अध्यक्ष श्री विजयराव शेट्टे यांनी आभार प्रदर्शन केले. सूत्रसंचालन प्रतिष्ठानचे सचिव श्री मयूर पिंगळे व सौ शिंदे मॅडम यांनी केले. कार्यक्रमास प्रतिष्ठानचे संचालक आदित्य टकले, श्री सतीश गरुड, सदाशिव भोसले उपस्थित होते. पतसंस्था व प्रतिष्ठानचे पदाधिकारी, पतसंस्थेचे कर्मचारी वृंद, दैनंदिन प्रतिनिधी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. सजीव देखावा विभाग प्रथम क्रमांक श्री राजा छत्रपती मित्रमंडळ चाफेकर बंधू, रँड चवत, जिजामाता चौक मित्रमंडळ, शिवरायांचा आठवावा प्रताप. द्वितीय क्रमांक हिंदुराज तरुण मंडळ, शाळा सुधारल्या शिक्षण बिघडले, शाळा चौक मित्रमंडळ, व्यर्थ न हो बलिदान. तृतीय क्रमांक सरसेनापती उमाबाई दाभाडे गणेश तरुण मंडळ, संताची मांदियाळी, शेतकरी तरुण मंडळ, खेळ मांडियला. हलता देखावा मूर्ती विभाग प्रथम क्रमांक मुरलीधर मित्रमंडळ, भक्त प्रल्हाद भक्ती. द्वितीय क्रमांक जय बजरंग मित्रमंडळ, नरसिंह अवतार. तृतीय क्रमांक जय शंकर मित्रमंडळ, खंडेरायचे जागरण गोंधळ. स्थिर देखावा विभाग प्रथम क्रमांक छत्रपती मित्रमंडळ ट्रस्ट, प्राचीन काली शिवमंदिर गुफा. द्वितीय क्रमांक फ्रेंड्स क्लब मित्रमंडळ, सौंदत्ती यल्लमादेवी मंदिर. तृतीय क्रमांक विवेकानंद मित्रमंडळ, श्री काशी विश्वेश्वर प्रतिकृती. चित्ररथ सजावट विभाग प्रथम क्रमांक चावडी चौक मित्रमंडळ, श्री गणेश महल. द्वितीय क्रमांक जय भवानी तरुण मंडळ, श्रीराम रथ. तृतीय क्रमांक साईनाथ मित्रमंडळ, शेषनाग. सुवर्ण महोत्सवी 50 वर्ष साजरे करणाऱ्या जय बजरंग तरुण मंडळ ट्रस्ट, चावडी चौक मित्रमंडळ, विवेकानंद मित्रमंडळ, शाळा चौक मित्रमंडळ, बनेश्वर मित्रमंडळ, आझाद मित्रमंडळ या मंडळांनी देखील पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.